लोकशाहीचा खून झाला तर राज्य घटनेला अर्थ उरणार नाही, पृथ्वीराज चव्हाण यांचं मत. ईव्हीएममध्ये पोग्रामिंग करणे शक्य आहे. जगातील प्रगत देशांमध्ये ईव्हीएमवर निवडणुका होत नाहीत. भारतात हट्टाने ईव्हीएमवर निवडणुका घेतल्या जात आहेत. भारतातील लोकशाही टिकावी ही जगातील लोकशाही प्रेमी नागरिकांची इच्छा आहे. निवडणूक प्रक्रियेबाबत आणि निकालाबाबत सामान्य नागरिकांच्या मनात संशयाचे वातावरण आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आणि केंद्र सरकारने जनतेमधील संशय दूर केला पाहिजे, असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले. सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. पृथ्वीराज बाबा म्हणाले की देशातील लोकशाही आणि राज्य घटनेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. देशात लोकशाही आहे का हा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकशाही देशात चढउतार येतात, परंतु सध्याचा निकाल हा आश्चर्यकारक आहे. लोकशाही पद्धतीने निवडणूक घेतली हे सिद्ध करण्याची जबाबदारी निवडणूक आयोग आणि केंद्र सरकारची आहे. लोकशाहीचा खून झाला तर राज्य घटनेला अर्थ उरणार नाही. सामान्य लोकांचा विश्वास बसेल यासाठी सरकारला प्रयत्न करावे लागतील, असंही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
लोकशाही संपली असं अधिकृतपणे घोषणा करावी लागेल, आपल्या देशात नाही राहिली. आणि विशेषतः बापकवाडीसारखी घटना घडती ही ब्रिटिश राजवटीत पण कधी कधी घडली नव्हती. आज इथं स्वातंत्र्य सैनिकांना आंदोलन करायचा अधिकार होता, आज इथं तुम्ही दडपशाही इतक्या प्रमाणे पोलीस कारवाई करताय. हैदराबादमध्ये पोलीस कारवाई केली तशी तुम्ही पोलीस कारवाई करताय. त्यामुळं लोकसभेमध्ये संविधान बचावाचं आंदोलन झालं, पण संविधान आता संपवून टाकलेलं असं अधिकृतपणे लागेल, कारण लोकशाही हा संविधानाचा आत्मा आहे.